नमस्कार सर्वांना. तर मी गुलाबजाम बनवलेत आणि गुलाबजाम प्रत्येकाला आवडतात. आणि कशाचे गुलाबजाम बनवलेत माहीत आहे का हो? मी रव्याचे गुलाबजाम बनवले. तर रव्याचे गुलाबजाम बनवायचे कसे हा video संपूर्ण मी सांगितलेला आहे त्यात, म्हणजे कसे बनवायचे आहेत ते. तर मी वेलची आणि साखर दूध उकळायला ठेवलं आणि त्यात वेलची आणि साखर थोडी थोडी टाकली आणि ते दूध का नाही छान असं उकळून घ्यायचं. आणि ते उकळायच्या अगोदरच आपण त्यात का नाही थोडं तूप घालून घ्यायचं. माझं तूप असं पिवळं दिसतंय म्हणजे गिरगाईचं तूप आहे त्यामुळे पिवळं दिसतंय बघा. छानपैकी साखर घातल्या, वेलची घातल्या, तूप घातलंय आणि छान असं ढवळून घ्यायचं सगळं. आणि ढवळून घेतल्यानंतर का नाही ह्याला एक उकळी छानपैकी येऊन द्यायची. मग आता ह्याला उकळी यायला लागल्या बघा, तरी पण म्हटलं साखर विरघळेपर्यंत ढवळून घ्यावं. तोपर्यंत मी हा चमेली गरा घेतला होता. चमेली गरा छानपैकी असा चाळून घेतला आणि दूध उकळलं की त्यात असं छानपैकी असा गरा घालायचा आणि छान असा हलवून घ्यायचा. आपण जसा रोज खायला रवा उपीट असं करतो ना त्यासारखाच छान असा मऊसूद असा रवा करून घ्यायचा बघा, गरा करून घ्यायचा. म्हणजे कसं आहे, छान मऊ असा झाला की त्याचं गुलाबजाम पण छान होतात. आणि आमच्यात नाही सगळ्यांना का नाही विकतचं पाकिट गुलाबजामचं आणून करण्यापेक्षा न रव्याचं गुलाबजाम खूप आवडतात आणि सगळे आवडीनं खातात बघा. तुम्हाला सांगू का, खरं सांगायचं म्हटलं तर हा रवा का नाही किती रुपयाचा माहिती आहे का, 20 रुपयाचा रवा आहे. 20 रुपयात का नाही भरपूर अशी का नाही गुलाबजाम होते ती. आणि तुम्ही पाकिट आणून बघा, एका पाकिटाची चव आणि ह्या गुलाबजामची चव एकसारखी लागते. थोडाफार बदल राहणार पण चवीत काय असा बदल आम्हाला तर काही वाटत नाही बरं का. त्यामुळे तुम्ही पण बघा करून, तुम्हालाही छान वाटली तर तुम्हीही करून बघू शकताय. आणि आता दिवाळीत प्रत्येकाच्याच दुकानात का नाही चमेली रवा मिळतोच, आधीमध्ये मिळतोच, पण आमच्या गावाकडे थोडा कधी कधी मिळत नाही ना. मग आता आज मला मिळालं तर मी भरपूर असा 1 किलोभर आणला, तर अर्धा किलोच त्यातला पण थोडा राहिला आहे, तेवढा शिजवून घेतला. छान असा मऊसूद रवा शिजवून घ्यायचा आणि मस्तपैकी त्याच्यावर झाकण ठेवून एक त्याला वाफ मस्त अशी द्यायची, म्हणजे कसं रवा छान असा फुलतोय बघा. मग असं मी झाकण ठेवलं आणि त्याला एक मस्तपैकी वाफ दिली. वाफ दिल्यानंतर चांगला वापरला आहे बघा असा रवा. सगळं ते दूध होतं आहे ते वसून घेतलं आहे त्या रव्यानं आणि की नाही छान असा फडफडीत झाला आहे. ह्यात काय परत जरा दूध घालून मळलं तरी चालतं, नाही घातलं तरी चालतं बरं का, पण मी नाही घालत, हाय असंच आपलं मळून घेते. मग हे सगळं नाही एका परातीत व्यवस्थित काढून घ्यायचं, पण जरा एक सारखं होईपर्यंत नाही हलवून घ्यायचं बघा. जेवढं मर्दलं आणि मळेल का नाही तेवढं का नाही चवीला पण चांगलं लागतं आणि त्याचा पदार्थ पण चांगला बनतो. आणि मी खरं सांगायचं झालं तर नाही मी दिवाळीत लक्ष्मीपूजनासाठी की नाही गुलाबजाम बनवले होते, पण काय करायचं त्या दिवशी तुम्हाला माहीतच आहे प्रत्येकाच्या मागं कामाचा व्याप भरपूर असतं आणि माझ्या पण मागं नाही भरपूर कामं होती, त्यामुळे मला काय त्या दिवशी video अपलोड करायचा झालाच नाही. मग म्हटलं चला तुम्हाला recipe तर समजली तर तुम्ही कधी पण आधीमध्ये करून बघशीला, म्हणून म्हटलं आपलं सांगावंच. आणि काय हो कमी खर्चात आहे, मग काय तुम्ही कधी पण करून बघू शकताय. आमचं काय घरचं दूध होतं, साखर घरची होती, फक्त रवा विकत आणला आणि गुलाबजाम बनवले. असं आपलं आधीमध्ये खायला काहीतरी बनवलं तर बरं वाटतं ना. आता सगळेच गोड गोड पदार्थ झाले, ती जास्त बनवायचं नव्हतं गुलाबजाम, पण किती जरी गोड पदार्थ झालं तरी घरातल्यांना काय वाटतं, सगळ्यांना गुलाबजाम तर सगळ्यांनाच आवडते ती. म्हणून बघा मी एवढासा गुलाबजामला पीठ मळलं आणि अर्धा किलो रव्यातला थोडाफार मुठभर राहिला असेल रवा, नाहीतर का नाही सगळ्याच आपलं गुलाबजाम बनवले ते. आणि टिकते ती पण 1-2 दिवस टिकते ती पण बरं का चांगलं. हे बघा छान अशी गोळी झाली. मग आता मी का नाही एका गॅसवर पाक ठेवते आणि एका गॅसवर का नाही तेल तापायला ठेवते. म्हणजे कसं इकडं पाक येईपर्यंत सगळं गुलाबजामच्या गोळ्या तळून होतील. साखर घातली बघा. मग खरं सांगायचं झालं का नाही तर माझा अंदाजेच असते सगळं. त्यात साखर घातली, त्यात थोडी वेलची घातली. वेलची घातल्यानंतर पाणी मस्तपैकी ओतलं बघा. पण ती कसं जरा वेलची चाळून घ्यायला पाहिजे होती, पण काय नाही, मी सगळी गाळणीनं परत वरनं वरनं काढून घेते, कारण माझ्या लक्षातच आलं नाही की आता वेलची चाळून घ्यायला पाहिजे होती. आणि जरा वेलची मी की नाही ह्याच्यात पण मिक्स केली होती साखर, त्यामुळे ती साखरेवरची पण वेलची आली आणि साखर घालताना माझ्या लक्षात आलं नाही मी आता वेलची मिक्स केली आहे ती. म्हटल्यानंतर छानपैकी असं गोळं करून घ्यायचं. सगळ्या ह्याचं गोळं करत म्हणजे तळत तळत जरी गोळं केलं की नाही तरी चालते ती, का तर मंद गॅसवर आपल्याला तळायचं असते. लई मोठा गॅस केला आणि आपण जर तळायला लागलो की नाही तर काय होतं माहिती आहे का, मध्ये कच्चं राहते ती गुलाबजाम. म्हणून का नाही आपण मंद गॅसवरच असं गुलाबजाम तळून घ्यायचं, म्हणजे ते चवीला पण चांगलं लागते ती आणि मधनं पण भाजते ती चांगलं. मध्ये कच्चं लागलं की नाही, विकतच्या पिठाचं असो किंवा ह्या पिठाचं असो, मध्ये जर गुलाबजाम कच्चं राहिलं की नाही मग गुलाबजामला चव लागत नाही आणि त्यात पाक पण मुरत नाही ना. मग हे बघा मी असं गोळं करून घेते आणि ते पहिला घाणा भाजतो की नाही दुसरं गोळं करून तयार होते ते. तर आज पाडवा आहे, तर माझ्याकडं तुम्हाला सर्वांना पण का नाही दिवाळीच्या खूप काही शुभेच्छा मी दिली त्या व्हिडिओच्या माध्यमातून, पण तरी पण म्हटलं तुम्हाला आणखीन एकदा वेळ म्हणजे शुभेच्छा द्यावा. एवढा मोठा सण असतो, आपण एवढा मोठा सगळा सण साजरा करतो आणि काहीतरी ताजा ताजा पदार्थ म्हणून आपण लक्ष्मीपूजनाला कोण अनारसे बनवतं, कोण गुलाबजाम बनवतं, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार किंवा वेळेनुसार प्रत्येकजण बनवत असतं. तर हे बघा गुलाबजाम एकदम विकतच्या गुलाबजामसारखे गुलाबजाम आहेत की नाही बघा वर. म्हणजे हा जाना म्हणजे घाणा जरा काढताना थोडासा पुढं गेला, पण पुढचा घाणा बघा व्यवस्थित काढते, का तर माझं एवढं लक्ष नव्हतं. आणि हे पाक ठेवला बघा, पाक पण यायला लागला आणि ह्याच्यावरची वरची वेलचीची पूड होती ती पण मी सगळी काढून घेतली. हे दुसऱ्यांदा काढले तर बघा छान आहे ती, पण ते पण खरपूस असं भाजलेत बरं का. आम्हाला सगळे पदार्थ खरपूस भाजले जसं असं आवडते ती. आणि अशा गोळ्या केल्या ना की एकदम झाऱ्यात घेतल्या, का तर मग अशी ज्यावेळेला गोळी टाकली ना त्या ह्याच्यात त्यावेळेला माझ्या हातावर थोडं तेल उडल्यासारखं झालं, म्हणून म्हटलं कशाला आपलं की नाही झाऱ्यात घेऊन एक एक गोळी सोडावी, म्हणून एकदम आपल्या गोळ्या सोडाव्या. कसं छानपैकी असा पाक तयार झालेला आहे बघा. आणि त्या पाकात एवढी सगळी गुलाबजाम केलेत ना ती मिक्स करायची सगळी आणि छानपैकी असं झाकून ठेवायचं. हे बघा एवढी सगळी गुलाबजाम 20 रुपये, त्यातला पण थोडा रवा शिल्लक राहिलाच.
मग काय, किती जरी मुलांनी खाल्ली तरी मुलांचं समाधान झाल्यासारखं वाटतंय. आणि आपण पण कसं पाकिट आणून कधी करणार, कधी आणू, कधी नाही असं विचार करत असतो ना. त्यापेक्षा नाही रवा आणला की कधी पण होतं आहे. आणि तुम्हाला सांगू का, ह्याला चमेली गरा असावा असं काही नाही बरं का. मोठा रवा असला तो जरा मिक्सरला फिरवून घेतला तरी पण चालतो आहे आणि त्याचं पण गुलाबजाम म्हणजे गुलाबजाम छान होते ती. तर गुलाबजाम कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. video आवडल्यास नक्की लाईक करा.